मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मॉकपोल झाल्यानंतर आपल्याला E V M ही कशा प्रकारे सील करायची आहे ते आता आपण बघूया.
ठीक आहे, आता हे झालेलं आहे. आता आपल्याला सील करायचं आहे. आपल्याला याची- या ठिकाणी लाख वगैरे बसवायची आहे, ती गरम असते, त्यामुळे मशीन सर्वात आधी आपल्याला बंद करायची आहे. इथून इथून बंद करून घ्यायचे आहे बटन. त्यानंतर आपला कनेक्शन असल्यामुळे आपण मशीन हालझूल होईल म्हणून कनेक्शन जरी काढून ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कनेक्शन काढून ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपला या ठिकाणी मशीनची सीलिंग, सर्वात प्रथम आपल्याला हा नंबर वरती घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी हा ॲड्रेस टॅग टाकायचा आहे. ठीक आहे, हा बघा याच्या हा नंबर हा हा अशा पद्धतीने आपण जरी टाकला या ठिकाणी आपल्याला
घालून घालायचा नंबरचा नंबर खाली राहील, नंबर खाली राहील. तो एबीसीडी वाला राहत
हा डेमो असल्यामुळे आपल्याला तो ओरिजिनल वापरता येणार नाही, पण आज असेल. ठीक आहे, हा असं आपण टाकला. याच्यामध्ये पण मागच्या वेळेस जसं लोकसभेला आपण बघितलं की या ठिकाणी कलर आले होते, कलर म्हणून आपल्याला समजत होते की कोणते कलर कोणत्यावर आले पाहिजे. म्हणजे एक नंबर आता या बाजूला आलाय, नंबर तसं टाकला तर नंबर या बाजूला सुद्धा येऊ शकतो. ठीक आहे, आता इथे कलर नसल्यामुळे आपल्याला थोडं समजणार नाही. या ठिकाणी कलर येणार, त्या कलरनुसार आपल्याला टाकायचं आहे की रिझल्टवर कोणता कलर आणि प्रिंटवर कोणता कलर. या ठिकाणी मागच्या हो हिरवा, हा मागच्या वेळेस लोकसभेला हिरवा कलर आला होता, इथे गोल असा, आणि इथे प्रिंट कलर आला होता. ठीक आहे, मागच्या वेळेस आला होता त्या पद्धतीने आपण सांगत आहे. ठीक आहे, त्या ठिकाणी आपल्याला हे लावलेलं आहे, त्या ठिकाणी आपल्याला बघून घ्यायचं नंबर बरोबर आलेला आहे का व्यवस्थित, त्यानुसार आपण इथे काढून घ्यायचं. त्यानंतर सर्व आपण बरोबर लावलेलं आहे, एक वेळ चेक करून घ्यायचं.
त्याचं काही माप घ्यायला लागेल की आला पाहिजे म्हणून असं काय असं लेन असं घ्यायला लागेल
नाही नाही नाही, तुम्हाला जी पट्टी येते ना हे सरकते आणि चिठ्ठी जी आहे ना ती व्यवस्थित येते तुम्हाला बरोबर नंबर. आता मला जसं हे नंबर आहे हे असं लावून मोठे नाही, हे नंबर व्यवस्थित लागला पाहिजे हे मला माहिती आहे, बरोबर.
नंबरवरती दिसला
हा दिसलं पाहिजे असं.
सपोज त्या बटनला जर कलर आले तर पट्टी या साईडने की या साईडने एवढाच फरक पडेल.
हा हा फक्त पट्टी, बाकी हाच वरत राहील. आता बघा हा नंबर या बाजूने आहे, बरोबर आहे.
नंबर वर राहील,
आता पट जरी नंबर कलर चेंज असेल तर फक्त अशी होईल, नंबर या बाजूने होईल.
कलर आला पट्टी या साईडने टाकू आपण,
हा हा पण हाच वरत बाकी नंबर दिसला पाहिजे, हा नंबर आपल्याला नोट करायचा आहे.
फक्त वरच राहील तो नंबर.
ठीक आहे, हा झाला. त्यानंतर आता मी हो नोट करायचं, हा मी क्लोज करतो. ठीक आहे, हा आपल्याला क्लोज करायचा, हा झालेला क्लोज. आता समोरचा आहे आपल्याला धागा आपल्याला आधीच व्यवस्थित कट करून घ्यायचा. ठीक आहे, व्यवस्थित हे समोरून करायचं आहे. या ठिकाणी असं, या ठिकाणी हे पट्टी झाला आपला, तर या ठिकाणून आपल्याला व्यवस्थित पद्धतीने धागा आपल्याला इथे एक लावायला ॲड्रेस टॅग येतो, इथे एक लावायला. हा झाल्यानंतर इथे तो व्यवस्थित बसला पाहिजे आणि क्लोजची बटन फक्त दिसत राहिली पाहिजे. त्या ॲड्रेस टॅगवर पण नंबर येतो, तो पण आपल्याला नोट करून ठेवायचा आहे. तो ॲड्रेस टॅग छोटा येतो, तो आपल्याकडे आता नाही आहे डेमोमध्ये.
या या धाग्याला बांधायचा ना.
हा हा टाकला.
हा अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. जो ॲड्रेस टॅग राहील हा तर बाहेर लावायचा आहे. हा एकदम टाईट नाही बांधायचा जेणेकरून हा वरती येईल. हा व्यवस्थित असा जिथे हा जागा घेईल आधी तेवढीच बरोबर इथे फिट झाला पाहिजे असा घ्यायचा आहे. ती क्लोजची बटन आता एवढं झालं. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आता मी काढून घेतो. या ठिकाणी टाकल्यानंतर व्यवस्थित इथे गाठ पाडून घ्यायची, बरोबर त्याच्यावर गाठ पाडून घ्यायची. आणि हे सांगतो गाठ जे आहे ते याच्यावरच आली पाहिजे, मशीनवर नाही येता याच्यावर कागदावरच आलेली पाहिजे, बरोबर आहे. आता हा इथे लागल्यानंतर आपल्याला खरडा दिला जातो, इथे तो ठेवायचा आहे. जेवढा आपल्याला धागा कमी आहे तेवढा ठेवायचा आहे, बाकी आपल्याला कापून घ्यायचा आहे व्यवस्थित पद्धतीने. सील करताना आपल्याला इथे ठेवून डायरेक्ट सील करायचं नाही. तो लाग जे आहे ते लालवाली ते आपल्या कुठल्याही बटनला पडली नाही पाहिजे किंवा मशीनला कुठल्याही इजा झाली नाही पाहिजे, एवढी काळजी. त्यानंतर आपल्याला इथे खरडा ठेवायचा आहे, त्याच्यावर ते टॅग ठेवायचा आहे आणि त्या ठिकाणी हे सील करायचे. सील केल्यानंतर ते एक बिलकुल तीस सेकंदात तो थंड होऊन जातो. त्यानंतर काढल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी इथे तो व्यवस्थित सेट करायचा आहे. सेट केल्यानंतर आपल्याला हा एक मिनिट सर, हा मागच्या वेळी असेच लावून क्लोज केल्यानंतर हे आपल्याला काढून एकदा बघायचं आहे. त्याच्यामध्ये क्लोज बटन व्यवस्थित दिसत आहे का आपल्याला, कारण क्लोज बटनचं आपल्याला खूप काम आहे, क्लोज करायची वोटिंग, म्हणून क्लोज बटन व्यवस्थित दिसत आहे हे आधी बघून घ्यायचं सील करण्याच्या अगोदर. त्यानंतर हे लावून घ्यायचं. त्यानंतर वरची प्रोसेस आहे, इथे जी पट्टी आहे ते काढून आधी करायची, आधी ही लावून घ्यायची आणि हा नंबर वरती आला पाहिजे असं ठेवायचं. ठीक आहे. इथं हा इथं ते येतो, ते काढलं की आपलं हे चिपकून जातं. हे चिपकलं आता आपल्या व्यवस्थित. त्यानंतर त्यानंतर ही दुसरी पट्टी आहे. ठीक आहे, हे पट्टी मागच्या वेळेस आपण इथे लावली होती, बरोबर आहे, व्यवस्थित. इथे पण हा जो मधातला भाग किंवा एका भागात निघते ते आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि ते व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी आपल्याला लावायची आहे. ठीक आहे, ती पण इथं लागतं. एक वेळ हा जसा आता पूर्ण झाली, आता त्यानंतर आपल्याला इथली सील करायची आहे. ठीक आहे, इथं बाय प्रोसिजर एक एक आपण हेटीवर लावले, आपण चिठ्ठी बाजूला लावली आहे इथे. ठीक आहे, या ठिकाणी वरचा समोर चिठ्ठी सुद्धा लावली आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात मुख्यतः ही क्लोज करायची आहे. मशीनला आपल्याला दहा वेळ हलवायचं नाही, व्यवस्थित पद्धतीने टाकायचं आहे. तशाच पद्धतीने जसं मी तुम्हाला सांगितलं, इथे पहिले धागा सरकला नाही पाहिजे म्हणून गाठ पाडून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला थोडं हे करून ॲड्रेस टॅगवर आपल्याला संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. ॲड्रेस टॅगमध्ये संपूर्ण माहिती भरल्यानंतर ॲड्रेस टॅग या ठिकाणी, आता ॲड्रेस टॅग आपण असंही लावू शकतो, कुठेही लावू शकतो, पण आपल्याला असं करायचं की ही मशीन आपल्याला हाताळायची आहे तर आपल्याला त्रास नाही झाला पाहिजे. इथं लावलं तर दहा वेळ निघेल, बरोबर आहे. इथं लावलं तर क्लोजच्या बटनवर येईल. त्यापेक्षा आपण थोडा धागा मोठा करून आपण या ठिकाणी लावायचा आहे, इथे व्यवस्थित लावायचा आहे. तशाच पद्धतीने इथे मशीनवर मशीनवर कोणतीही गाठ येणार नाही, गाठ ही या कागदावरच येईल. ठीक आहे, सील करायची आहे आपल्याला, हे या ठिकाणी आलेलं आहे, आलेलं आहे. त्यानंतर जेवढा धागा आपल्याला तेवढा पाहिजे. सील करताना मी तुम्हाला सांगितलं इथं पूर्ण बरोबर सील करताना आपल्याला काय करायचं आहे, खरडा आधी खाली ठेवायचा आहे, त्याच्यावरही ठेवायचं आहे आणि या ठिकाणी लाल कलरची ते लाख सील करायची आपल्याला. ती सील झाल्यानंतर तीस सेकंदात ते थंड होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला काढून इथे लावून इथे आपल्याला दोन सेलोटेप लावून घ्यायचा आहे. जेवढा धागा कमी आहे तेवढा ठेवायचा आहे, बाकीचा धागा आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, ही आपली ही मशीन तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी मशीन कुठे जायचं आहे? व्हीव्हीपॅटकडे. व्हीव्हीपॅटमध्ये एकदा आपल्याला खात्री करून घ्यायचं आहे, मशीन बंद आहे, एकदा खात्री करून घ्यायचं की या ठिकाणी काहीही नाही. ठीक आहे, त्यांना सर्व प्रत्यक्ष प्रतिनिधीचा सुद्धा दाखवून द्यायचं आपल्याला की या ठिकाणी काहीच नाही आहे, करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे, मशीनला जास्त न हलवता. या ठिकाणी जसं मी सांगितलं या ठिकाणी सुद्धा आपल्याला दोन सील करून घ्यायचे आहेत आणि या ठिकाणी आपल्याला ॲड्रेस टॅग लावून घ्यायचे आहे. ठीक आहे, म्हणजे हे पण झालं, सील झालं. ठीक आहे, याच्या
म्हणजे दोन्ही चित्रामध्ये टाकायचे.
एकच नाही टाकायचं, दोन ठिकाणी दोन टाकायचं, दोन साईडला दोन टाकायचे. ॲड्रेस टॅग असतात आपल्याला, ते अशा पद्धतीने टाकून बांधून इथं या ठिकाणी आपल्याला इथं पण जागा आहे, इथं पण जागा आहे. हा ठीक आहे, दोन ठिकाणी दोन ॲड्रेस करायचे. हा, इथे ठिकाणी झालेलं आहे. आता आपल्याला एकदा खात्री करून घ्यायची की आपण सील केलेलं पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे. आपण हे पण दोन सील केलेलं आहे. त्या ठिकाणी आतमध्ये तर आपण इथं केल्यामुळे बघता येणार नाही, पण आतमधलं एक आपल्याला सील झालेला आहे, हे व्यवस्थित केलं आहे, चिठ्ठी लावलेली आहे, इथलं पण सील झालेलं आहे. आता आपल्याला प्रत्यक्ष मतदानाकरिता मशीन सुरू करायची आहे, तयार झालेली आहे मशीन, आपल्याला सुरू करायची आहे, प्रत्यक्ष मतदानाला करायची आहे. त्यानंतर जसं मी सांगितलं, हा जो आहे हो, हा योग्य पद्धतीने आपल्याला मशीन उभी करून रेडला रेड, हा कुठल्याही प्रकार, हा
व्हीव्हीपॅटचा ना? तसं नाही, तसं नाही.
हळू, जास्त जोरात बोला.
हा जास्त जोर लावायचा आणि असं आपलं एकदा दाबल्यानंतर सुद्धा इथे थोडं आपण प्रेस करून बघायचं. इथं चांगल्या पद्धतीने योग्य पद्धतीने लागलेलं आहे. त्यानंतर मशीन ठेवले आहे. आता आपली पूर्ण प्रोसिजर झालेली आहे, आपण सर्व सील केलेलं आहे, म्हणजे आपण प्रत्यक्ष मतदानाकरिता हो हो ते सांगितलं होतं, ballot to V V PAT, V V PAT to control, हे लक्षात ठेवायचं आहे.
डायरेक्ट व्हीव्हीपॅटचा आहे ना इथं?
आता जेव्हा सर्व झालं तर आपले जे मतदान केंद्र अधिकारी आहेत त्यांच्या याच्याने आपण तुम्ही मतदान सुरू करू शकता. ठीक आहे, जसं आपण हे सुरू केलेलं आहे. त्यानंतर मशीन सुरू होईल, इथे चिठ्ठ्या पडतील. जसं तुम्ही माकपोलच्या वेळेस हा माकपोलच्या वेळेस जसं तुम्ही सुरू केलेलं होतं सेम तशाच पद्धतीनं पुन्हा प्रोसिजर सुरू झाली, पण त्यावेळेस ते माकपोलसाठी होतं, यावेळेस आता प्रत्यक्ष मतदानाकरिता आहे, म्हणून आपल्याला काही बदल करता येणार नाही. त्याकरिता आपल्याला कुठलंही काम करताना व्यवस्थित आणि शांत पद्धतीने करायचं आहे, हे लक्षात ठेवून घ्या.